गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी ज्ञानेशला सांगितलं माझ्या बाजूला बस, तर त्यांनी काय केलं माहिती आहे का? बघा इथे हा स्टूल आहे, त्या स्टूलवरती उभा आहे. हे बघा, आता दिसतो ज्ञानेश, तू बरं आहेस ना? हो. तर आज आहे गुरुवार आणि उद्या आहे शुक्रवार. तर उद्या आहे नारळी पौर्णिमा आणि नारळी पौर्णिमा उद्या शुक्रवार आहे, तर उद्या नारळी पौर्णिमा आहे आणि शनिवारी आहे रक्षाबंधन. तर मलासुद्धा रक्षाबंधनसाठी जायचं आहे गावाला आईकडे. तर मी उद्या निघणार आहे दुपारी. ज्ञानेशची परीक्षा चालू आहे, तर उद्या ज्ञानेशचा लास्ट पेपर आहे. तर उद्या ज्ञानेशचा पेपर झाला की ज्ञानेश जेव्हा घरी येईल ना शाळेतून, मग तेव्हा आम्ही निघू. तर ॲक्च्युली ना माझं काय माहिती आहे का, माझं थोडाच वेगळं प्लॅनिंग आहे. ज्या दिवशी नारळी पौर्णिमा असते ना त्या दिवशी मी घरामध्ये छान मस्त असा नारळी भात करते आणि तो नारळी भात मी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर मी आणि त्यांच्या आम्ही दोघंही नारळी भात खातो. तर हे मी ज्या दिवशी नारळी पौर्णिमा असते ना मी त्या दिवशी करते. पण ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, मी म्हणजे उद्या शुक्रवार आहे तर उद्या मी चालले गावाला, ज्ञा ज्ञानेश शाळेतून आला की मी निघणार आहे. तर मला नारळी नाही रे, तुला घेऊन जाते राजा. तर मला उद्या अजिबात वेळ नाही भेटणार. तर आज आहे गुरुवार, तर मी आज नारळी भात करणार आहे आणि नारळी भात करून मी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवेल आणि मग आम्ही दोघंही नारळी भात खाऊ. आता आपण नारळी पौर्णिमा का साजरी करतो? तर ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे का, आपल्या कोकणामध्ये जो नारळ असतो तर नारळाला छान मस्त डेकोरेट केलं जातं, छान मस्त सजवलं जातं आणि छान मस्त सजून वगैरे आणि आपल्या ज्या आप म्हणजे आपले जे कोळी लोकं असतात तर ते छान मस्त त्यांचा गेटअप असतं, छान मस्त नऊवारी साडी वगैरे मस्तपैकी नथ वगैरे नटून थटून मस्त वगैरे ते पालखी काढतात आणि छान मस्त समुद्रकिनारी जातात आणि मग तिथे दर्याला तो एक नारळ असतो, त्याला छान मस्त ना सिल् आपलं गोल्डन कलरचा पेपर असतो आणि छान मस्त रॅप केलेला असतो, छान मस्त डेकोरेट केलेलं असतं, तो नारळ ते दर्यामध्ये वाहतात. आणि नारळी पौर्णिमेच्या दिवशी दर्यामध्ये हा नारळ समुद्रामध्ये अर्पण केला जातो आणि मग त्यानंतर मग मासेमारीला सुरुवात होते आणि मग त्यानंतर जे मच्छी म्हणजे जे कोळी लोकं असतात ते मच्छी म्हणजे मच्छी विकण्यासाठी ते सुरुवात करतात. सो हा सगळा असा भाग आहे.
तर आणि प्लस घरोघरी नारळ फोडून आपला जो नारळ असतो तो छान असतो फोडून तो खवणून आणि त्या नारळापासून छान मस्त गोड असा नारळी भात केला जातो आणि तो नारळी भात सगळेजण प्रसाद म्हणून थोडं थोडं खातात. तर अशी ही नारळी पौर्णिमा आहे. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर आज ना थोडा उशीर झाला कारण ज्ञानेशची ना रायटिंग पेपर चालू आहेत. तर ना मी बाकीची सगळी कामं साईडला ठेवते, पण आधी मी ज्ञानेशकडे लक्ष देते, त्याच्या अभ्यासाकडे लक्ष देते. कारण कसं माहीत आहे का, मुलं लहान असतात ना, तर लहानपणीच त्यांचा पाया आपण भक्कम करायचा असतो, तरच ते पुढे जाऊन पुढे जातात. तर आपण बोलतात ना की काठी ओली आहे तर ती वळते, असं आहे. तर सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मी त्याचा अभ्यास घेतलेला आहे, त्याचा आज मॅथमॅटिक्सचा पेपर आहे, तर मी आज त्याला शाळेत सोडवेल आणि मग नंतर मग मी जेव्हा मी घरी येईन मग तेव्हा मी नारळी भात करायला सुरुवात करेल. आणि मी कुठल्या म्हणजे मी कशा पद्धतीने नारळी भात करणार आहे हे मी तुमच्या जोडीला शेअर करणार आहे. सो ये कडे Dnyanesh, best of luck.
Bye. Thank you.
आज कुठला एक कुठला पेपर आहे?
Mathematics.
Mathematics. झाला का अभ्यास?
Erase.
झाला? उद्या व्ही एस आहे. झाला का अभ्यास? हां, तयारी झालेली आहे. Dnyanesh, best of luck.
Thank you.
You welcome my Chonu. तर चला, साडेबारा वाजलेले आहेत, आता आम्ही निघतो.
Light बंद करू ना.
कर बंद. तर मी ज्ञानेशला शाळेतून सोडून आलेली आहे आणि इकडे बघा मी काय घेतलेलं आहे. तर आज माझी मैत्रीण घरी येणार आहे, माझ्या मैत्रिणी घरी येणार आहेत. तर ॲक्च्युली होतं काय माहिती आहे का, जो पेपर आहे ना तो फक्त दीड तासाचा आहे. माझी मैत्रीण थोडी लांब राहते, तर मग ती तिचं ना घरी जाताना आणि येतानाच पूर्ण दीड तास होतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी तीच मी तिची वाट बघते. तर माझ्या दोन मैत्रिणी येणार आहेत, वाट बघते, त्या अजून येत आहेत. हे बघा, तिने गाडी थांबवले. चला आता जाऊन भेटूया आपण.
होंगे ना ये सब में.
तर मी घरी आलेली आहे आणि ह्या माझ्या दोन मैत्रिणी आहेत. हाय, कशा बऱ्या आहेत ना?
मस्त.
आम्ही एक वाजता निघालो होतो आणि घरी येता येता आम्हाला दीड वाजलाय ना. तर इथे टी व्ही चालू केलाय आणि बघा आम
सेजलची मम्मी टीव्ही घेतली. नाही, बोर मतलब बोर नहीं, हाय हाय हाय.
हो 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 हाय हाय. तो तर हां, इकडे आमचं थोडं ना वेगळाच प्रोग्राम चालू आहे.
ये अपना काम कर रही है, जिलेबी बना रही है.
तर इकडे समोसे आहेत, याला फाफडा फाफडा जिलेबी. तर समोसे माझ्या मैत्रिणींनी आणलेत, जिलेबी ही जिलेबी मी आणले, हा फाफडा पण मी आणला आहे. माझ्या मैत्रिणींनीसुद्धा जिलेबी आणले, पण ती रेड कलरची जिलेबी आहे, तर ती मी आतमध्ये किचनमध्ये ठेवले. आता हे सगळं आम्हाला संपवायचं आहे. आणि आमचे ह्या मॅडम बघा काय करतायत. तर ह्या काय करतायत, तर यांचं ऑनलाईन जॉब चालू आहे. मग खाणार कधी?
आणि मला अर्जंट यायचंय.
मग खाणार कधी?
आणि मला अर्जंट यायचं, आता खायला घ्यायचंय आपल्याला.
हो हो. तर आम्हाला फक्त दीड तास भेटणार आहे दोघींना, म्हणजे तिघींना गॉसिप करायला. तर आम्ही तिघी छान मस्त अशा टाईम स्पेंड करणार. आणि ना मला जिलेबी आणि फाफडा खूप आवडतो. आपको क्या पसंद है?
किसको?
आपको इसमें से क्या पसंद है आपको?
मुझे? हम्म,
क्या क्या?
खा लेती हूँ, मतलब अ, अ, क्या बोलूं, खा लेती हूँ, मिलता है तो खा लेती हूँ, मतलब खरीद के लेती हूँ ऐसा है.
<laughs> सब <laughs> मला आहे ना ना फाफडा आणि मिरची खूप आवडते मला, तिखट.
फाफड़ा, फाफड़ा तो ये अ, राजस्थानी वाला ना,
हाँ, गुजराती गुजराती
हां हां, ये वाला फाफडा गुजराती.
गुजराती गुजराती.
गुजराती फाफड़ा. नहीं, वैसे वो राजस्थान में भी
ओ, तुम्हाला काय आवडतं?
हाँ,
खाते हैं.
तुम्हाला हां,
स्टार्ट करो ना, क्या ऐसा कर रहे हो?
आपने खा आपने खाओ
तुम्हाला काय आवडतं यातलं?
नहीं, आप
ना.
हाँ हाँ, मैं खाती हूँ. आपको क्या पसंद है इसमें से?
मैं जलेबी.
हम्म, अच्छा है, टेस्टी है.
जिलेबी जिलेबी. हाँ ना, ये फाफड़ा है ना मिर्ची के साथ है ना, बहुत अच्छा लगता है ये, और एक ग्रीन चटनी के साथ.
हम्म.
ट्राई करती हूँ.
चलो चला, आता आम्ही तिघी पण अशा ताव मारणार आहोत ना.
मिर्च, इसको इसमें डिप करना है.
हा, आमचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि आम्ही तिघे आहोत ना, तर आम्ही तिघे अशा आहोत की आम्हाला नाश्ता करायला बरोबर एक दीड तास लागतो, एक दीड तास लागतो.
अभी भी तुम ऑडिशन ही दे रहे हो, तो बच्चा ही हो, सीख ही रहे हो, थोड़ा पहले तक। तो ये एक कलाकार जो होता है ना, उसकी कला की तरफ जो उसकी एक मोहब्बत होती है, श्रद्धा होती है, ये वही कलाकार ही अपने अंदर ये रख सकता है।
आणि आज आम्ही जो नाश्ता केला आहे ना, फक्त पंधरा मिनिटात केला असेल, बरोबर? कारण आपल्याकडे होतं पंधरा मिनिटच होतं की नाही?
बचपना कभी मत खोना, वही सीखने की उम्र होती है।
पंधरा मिनिटांचं.
हां हां.
एब्सोल्युटली
तर अभी तर इथे मी इथे
मैं किधर से लूँ?
आज जेन्युइनली मेरी नजर सिर्फ यहाँ थी, कहीं तो तुम्हारे दिल में था
मी रेड वाईन केले. आता आम्ही रेड वाईन पितो, गरम गरम रेड वाईन ना.
चीयर्स
वो जो तुम आज
अच्छा अच्छा अच्छा.
चीयर्स.
अरे चाय रेड वाईन आहे आज आणि गरम गरम रेड वाईन खूप छान लागते.
निकाल के दिखाना चाहते थे, तो तुमने सिर्फ इससे डांस किया. फिर वो मूव ये था, फिर वो स्ट्रोक
तो पागल ही.
सही सही आहे.
ये था, आई फिर वो परफॉर्मेंस ये था, आशीष ये था, कहानी ये थी.
रेड वाईन नाही आहे हे, आपला ब्लॅक टी आहे, कोरा चहा आहे, पण आम्ही हिला रेड वाईन बोलतो, पण ते छान लागते.
Thank you sir.
तर मी ज्ञानेशला शाळेतून आणलेलं आहे आणि आम्ही तिघींनी पण चहा नाश्ता करून मग आम्ही शाळेत गेलो होतो मुलांना घरी आणण्यासाठी. सो मी आता ज्ञानेशला घरी आणलेला आहे. बाकी मा माझ्या मैत्रिणी त्यांच्या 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 घरी गेलेल्या आहेत. त्यांच्या त्यांच्या घरी गेल्यात म्हणजे आम्हाला खूप सारा असा टाईम स्पेंड करायचं होता. छान मस्त मुलांना घेऊन गार्डनमध्ये जायचं होतं वगैरे, पण तसं नाही जमलं कारण उद्या आहे ज्ञानेश, उद्या कुठला पेपर आहे? मॅथ. तर आमची काय मस्ती कमी होत नाही. तर उद्या ई व्ही एसचा पेपर आहे, त्यामुळे मग मुलांना मुलांना घरी जाऊन त्यांचा अभ्यास घेणं खूप गरजेचं आहे. तर ते मी सुद्धा आधी गणपती बाप्पांसाठी छान मस्त मी नारळी भात करणार आहे. नैवेद्य क आधी करून घेते, नंतर मी सुद्धा ज्ञानाचा अभ्यास घेणार आहे. आणि बाकी संध्याकाळीसुद्धा मला खूप छोटी मोठी कामं आहेत, ती छोटी मोठी कामं आम्हाला करायची आहेत, हो ना?
हा.
हां, तर चला सुरुवात करूया नारळी भात करायला.
हा मी मोठा झाला आता.
तू आता काय झालास?
हे बघा मोठा.
मोठा झालास. एवढा मोठा कसा झाला? इकडे बघा कशावरती उभा आहे. लबाड. असाच आम्ही असं स्टूलवरती वगैरे उभे राहतो आणि मी मोठा झाला. लबाड लबाड लबाड. ॲक्च्युली ना मी तिथे का ठेवलं तो स्टूल, कारण ना इथे जो पाणी पिण्याचा जो माठ आहे तर ज्ञानेश तिथं हात पोचत नाही ना, म्हणून मी तिथे त्याला स्टूल ठेवला, जेणेकरून तो तिथे त्याच्यावरती उभं राहून तो पाणी पिऊ शकतो. आणि मोठा मी मोठा झाला. तर चला सुरुवात करूया पटापट. इथे मी ना नारळी भात करण्यासाठी मी इथे बिर्याणी बासमती राईस घेतलेला आहे. तर इथे मी अर्धी वाटी हा बिर्याणी बासमती राईस घेतलेला आहे. हा जो राईस आहे ना, हा राईस आपल्याला दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, मी ना काल भाजी करत होती. भाजी करताना ना कढईतलं थोडंसं तेल माझ्या हातावरती उडलं आणि इथे हाताला फोड आलेला आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की ना, बोलतात ना की बाईच्या जातीला जेवण हा एक असं काम आहे की तुम्ही तुम्हाला भले कितीही कंटाळा जरी आला असेल तरी तुम्हाला जेवण करावंच लागेल. भले तुम्ही आजारी जरी असलात तर फार फार तर तुम्हाला दिवसभर दिवसभर तुम्हाला आराम देतील, पण संध्याकाळी तुम्हाला झक मारून तुम्हाला जेवण करायलाच लागेल. तर हे सगळ्यांच्या बाबतीत आहे. त्यामुळे सो जरी माझ्या हाताला जरी फोड आला असेल तरी मला जेवण करायचंच आहे. तर चला आता सुरुवात करूया. तर इथे मी हा जो बासमती राईस आहे तो स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे. इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी तूप ॲड केलेलं आहे. तो तूप मेल्ट करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला छान मस्त खडा मसाला ॲड करायचा आहे. तर इथे मी मिरी, त्यानंतर लवंग आणि दालचिनी वेलची हे हा खडा मसाला ॲड केलेला आहे. छान परतवून घ्यायचा आहे पाच मिनटं. त्यानंतर धुतलेला तांदूळ आपल्याला या तुपामध्ये ॲड करायचा आहे. तुपामध्ये छान मस्त फ्राय करायचा आहे आणि त्यानंतर तांदूळ बुडेपर्यंत पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला मोठा गॅस करायचा आहे. मोठ्या गॅसवरती छान मस्त आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता उकळी आलेली आहे आणि बऱ्यापैकी असं पाणी आटलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे आणि छान मस्त स्पूनच्या साहाय्याने छान मस्त हे वर खाली करून घ्यायचं आहे हा राईस. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून पुन्हा आपण पाच मिनटं वाफ देणार आहोत. तर इथे आपले पाच मिनटं झालेले आहेत. तर आता आपण झाकण काढून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता की बऱ्यापैकी असा पाणी आटलेलं आहे. तर इथे आपला हा जो राईस आहे ना हा नव्वद टक्के शिजले शिजलेला आहे, दहा टक्के शिजायचा आहे. मी पुन्हा एकदा छान मस्त हा राईस वर खाली करून घेतलेला आहे. झाकण ठेवायचा आहे आणि अगदी सा चार ते पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आणि आता काय करायचं आहे, झाकण काढायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. पुन्हा आपल्याला हा जो राईस आहे वर खाली करून घ्यायचा आहे. आणि या राईसमध्ये ना जी वाफ असते ना त्या वाफेमध्ये उरलेला जो दहा टक्के जो राईस आहे तो शिजतो. आता काय करायचं आहे, फक्त झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून हा जो राईस आहे स्टीम राईस हा असाच गॅसवरती ठेवून द्यायचा आहे. आणि तुम्हाला सांगते की आपल्याला नारळी भात करण्यासाठी पूर्णपणे हा राईस कसा मोकळा हवा आहे, तर त्याच्यामुळे ना बासमती राईस करताना पाण्याचं प्रमाण थोडं कमी ठेवा. आणि हा जो बासमती राईस आहे ना अशा पद्धतीने खूप छान मस्त असा मोकळा होतो. तर इथे तुम्ही बघू शकता इथे मी अर्धी वाटी इथे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि इथे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. आणि इथे मी पुन्हा एका साईडला छो दोन छोट्या वाट्यांमध्ये एका वाटीमध्ये खोबऱ्याचा किस आणि एकाच्यामध्ये मी किसमिस घेतलेला आहे. तर चला आता नारळी भात मस्त फोडण्या देऊया. तर इथे मी फ्राय पॅन घेतलेलं आहे. फ्राय पॅनमध्ये मी तूप ॲड केलेलं आहे. तूप छान मस्त मेल्ट करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला छान मस्त हा खोबऱ्याचा किस ॲड करायचा आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की इथे मी सुक्या खोबऱ्यापासून नारळी भात करते. जर तुमच्याकडे ओला नारळ असेल किंवा नारळ असेल, तुम्ही नारळ फोडून खोडून त्याचाही तुम्ही वापर करू शकतात. त्याच्यामध्ये मी साखर ॲड केलेली आहे आणि साखर ॲड करून छान मस्त एक ते दोन मिनटं मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला अर्धी वाटी पाणी ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला साखर मिक्स मेल्ट करून घ्यायची आहे या पाण्यामध्ये आणि अगदी हे पाणी सोक होईपर्यंत म्हणजे हे पाणी आटेपर्यंत छान मस्त हे आपल्याला शिजून घ्यायचं आहे. छान मस्त याचं सारण तयार करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे साखरेऐवजी तुम्ही तूप गुळाचाही वापर करू शकतात. पण इथे मी तुम्हाला अगदी सोप्या अशा पद्धतीने आणि झटपट अशा पद्धतीने मी तुम्हाला नारळी भात करून दाखवते. आणि अजून एक गोष्ट सांगते की ना सुकं खोबरं वापरूनसुद्धा हा जो नारळी भात आहे ना हा एकच नंबर लागतो, नक्की ट्राय करा. तर तुम्ही बघू शकता पाणी पूर्णपणे सोक झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट ॲड करा ॲड करायचे आहेत. आता माझ्याकडे जे ड्रायफ्रूट होते मी तेच ड्रायफ्रूट ॲड केलेले आहेत. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही इथे बघू शकतात की छान असं पाणी आटलेलं आहे आणि ते आपलं नारळी भातासाठी जसं सारण लागतं तसं सारण तयार झालेलं आहे. आता काय करूया, आपला हा जो राईस आहे तो बघा तुम्ही पूर्णपणे असा मोकळा झालेला आहे. आता हा जो राईस आहे हा राईस आपण ह्या फ्राय पॅनमध्ये ॲड करून घेऊया आणि ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित आपल्याला हा राईस फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात की आपला हा जो राईस आहे तो मस्त तयार झालेला आहे. तर मी फक्त झाकण ठेवून अगदी एक ते दोन मिनटं वाफ काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर एक ते दोन मिनटानंतर काय करायचं, गॅस बंद करायचा आहे. आणि इथे आपलं छान मस्त हा नारळी भात तयार झालेला आहे. झाकण ठेवून छान मस्त थंड करून घ्यायचा आहे. तर चला आता आपण नैवेद्य दाखवूया गणपती बाप्पांना.
गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे. तर संध्याकाळचे म्हणजे आता रात्रीचे सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि ना माझी आत्ता जाऊन सगळी कामं आवरलेली आहेत. अजून खूप सारी कामं आवरायची आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात की ना इथे ज्ञानचा जो चष्मा त्याला ना इथे अशी आडवी क्रॅक गेली होती. तर आता जस्ट म्हणजे मी साडेसात वाजता गेली होती, ती मी आत्ता आली म्हणजे नऊ वाजता आली. फ्रेश वगैरे होईपर्यंत, कपडे चेंज वगैरे करेपर्यंत मला सव्वा नऊ वाजलेत. तर आता ना चष्मा मी काल ती जी आपली जी ग्लास असते ना ती चेंज करायला दिली होती चष्म्याची. तर काल मी संध्याकाळी हा चष्मा दिला होता, तर मला आज संध्याकाळी हा ज्ञानेचा चष्मा भेटलेला आहे. तर जी बाहेरची कामं आहेत ना ती फायनल झालेली आहेत आणि मी आता ज्ञानेचा अभ्यास घ्यायला बसलेली आहे. तर त्याचा उद्या ई व्ही एसचा पेपर आहे. तर <laughs> आता नऊ ते बारा वाजेपर्यंत पूर्ण ज्ञानेचा ई व्ही एसचा अभ्यास घेईल, म्हणजे त्याच्याकडून काही क्वेश्चन पेपरचे सेट सोडून घेईल आणि नंतर मग जेवू, नंतर मग झोपू. आणि मला उद्या जायचं आहे, तर मी अजून बॅगसुद्धा भरलेली नाही आहे. <laughs> तर ना कुठे असं बाहेर जायचं असेल ना तर खूपच टेन्शन येतं, कारण ना खूप सारी अशी कामं असतात, हे करा ते करा, अजून बॅग भरायची आहे, त्यातल्या त्यात मुलांची परीक्षा चालू असते. उद्या त्यांचा शेवटचा पेपर आहे आणि उद्या त्याचा पेपर झाला की मग आम्ही जाणार आहोत. तर बघू आता मला कसं जमतं काय जमतं वगैरे, पण आधी मी ज्ञानेचा अभ्यास करून घेईल. सो तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. मग कसं दिसतंय चष्म्यातून?
चांगलं.
चांगलं दिसतं. मग आता काय करायचं?
त्याला बरोबर येतो.
व्यवस्थित वापरायचं हो ना?
हा हा.
सी फाईन किस तर कर ना तू विशालास. हां.